हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया बन डोसे. हे पहा, एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही घेतली आहे, एक कांदा घेतला आहे एकदम बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे, कढीपत्त्याची पानं घेतली आहे, मीठ घेतलं अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, एक मिरची घेतली बारीक कट करून आणि मूठभर कोथिंबीर. हे पहा, एक भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये आता मी रवा ओतून घेते. त्याच्यामध्ये दही दही घेते आणि ते एकजीव करून घेते. छानपैकी एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. एकजीव करून घ्यायचं, एकदम पाणी नाही ओतायचं, थोडं थोडं ओतून घ्यायचं. छान होतात हे बन डोसे मुलांच्या टिफिनसाठी नाही तर सकाळच्या नाश्त्यासाठी. हे पहा, आणखी घालून घेते पाणी, एकजीव करून घेते छानपैकी. थोडं थोडं घालून घ्यायचं पाणी, एकदम नाही ओतायचं. हे पहा, आता मी वीस मिनटासाठी ठेवते. हे पहा, आपले वीस मिनटं झाली आहे. हे पहा, मस्तपैकी झालं आहे आपलं सारण. त्याच्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, मिरची एकजीव करून घेते. पहिले एकजीव करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम नाही ओतायचं. हे पहा, थोडं थोडं ओतून घ्यायचं.
आपल्याला पाणी लागेल तसं घालून घ्यायचं. हे पहा, एक ग्लास घेतलं होतं पाणी मी, एक ग्लासातलं थोडंसं राहिलं. हे पहा, एक फोडणीचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे दोन चमचे. ते जरा गरम होऊ दे. हे पहा, छानपैकी कडकडीत व्हायला पाहिजे तेल. त्याच्यामध्ये मोहरी आणि मी कढीपत्ता घालून घेते. हे पहा, छानपैकी. हे पहा, आपला कढीपत्ता आणि मोहरी मस्त झाली आहे. फोडणी मस्त छान झाली आहे. मी मीठ घालायला विसरली होती, घेतलं होतं मीठ पण घालायला विसरली. आता ती फोडणी केली ती त्याच्यावर बंडोशाच्या मिश्रणावर ओतून घ्यायची, एकजीव करून घ्यायचं. कुठे मी सोडा नाही वापरला, विनो नाही वापरला. खूप छान होतात हे, मऊ लुसलुशीत आणि एकदम ह्याच्यासारखे कापसासारखे होतात बंडोसे. तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, आता आपण ह्याचे बंडोसे करून घेऊया. आपण ज्या भांड्यामध्ये फोडणी केली होती ना त्याच भांड्यामध्ये करून घेऊया. तुमच्याजवळ हे भांडं नाही ना तर तुम्ही पॅनवर सुद्धा केलं तरी चालेल. हे पहा, एक चमचा घालून घेतला आहे मी आणि अर्धा चमचा, दीड चमचा घालून घेतला आहे. आणि दोन मिनटं झाकण मारून ठेवायचं. दोन मिनटं झाली आहे, आरामात परतून घ्यायचा. हे पहा, मस्त खरपूस छान भाजला आहे पहा. आणि दोन मिनटं पुन्हा ठेवायचं झाकण मारून. हे पहा, खूप छान भाजला आहे, खूप छान झाला आहे आपला बंडोसा, मस्तच झाला आहे. हे पहा, सर्व करून तयार झाले आहेत बंडोसे. हे पहा, कापसासारखे मऊ लुसलुशीत झाले आहेत पहा. कुठे विनो वापरला नाही, कुठे सोडा वापरला नाही, खूप छान झाले आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.